या आमदाराने स्वतःच्याच गळ्यात पोलिसांचा धोंडा मारून घेतलाय. हे आमदार शिंदे गटातील Sanjay Gaikwad. हे आमदार पत्रकाराशी बोलताना असं काही बोलले, त्या कारणामुळे वन विभागवाले आणि पोलीस यांच्या पाठीमागं लागले. या आमदाराने शिवजयंतीच्या दिवशी एका पत्रकाराने त्यांना विचारले, तुमच्या गळ्यामध्ये जे सोन्याचे लॉकेट आहे त्यामध्ये कोणाचा दात आहे? तर या आमदारांनी चक्क वाघाचं नाव घेतलं. Sanjay Gaikwad म्हणले, मी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली वाघाची शिकार केली आणि त्यानंतर वाघाच्या दाताचं मी लॉकेट बनवले आणि तेच माझ्या गळ्यात आहे. Sanjay Gaikwad म्हणतात, आपण बिबट्या फिबट्याला घाबरत नाही, बिबट्या फिबट्यांना तर असंच पळवतात. त्यांनी चक्क वाघाची शिकार केली. पुन्हा एकदा सांगतो, वाघाची शिकार केली आणि त्या वाघाला मारूनच त्याचा दात काढून लॉकेट बनवले. आता Sanjay Gaikwad मीडियासमोर तर हे बोलले, परंतु वन विभागवाले आणि पोलीस त्यांच्या या कारणामुळे पाठीमागं लागले. वन विभागवाल्यांनी त्यांच्याकडून हा दात जप्त केला आणि तो देहरादून येथील संशोधन केंद्रामध्ये तपासणीसाठी पाठवला. जर खरोखरच तपासणीमध्ये हा वाघाचा दात निघाला तर Sanjay Gaikwad यांच्यावरती मोठी कारवाई केली जाईल आणि जर ही फक्त पोकळ धमकी निघाली तर त्यांची मोठी बदनामी होईल. त्यामुळे Sanjay Gaikwad नी स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेतल्यासारखं झालंय.